नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, bullseye academy आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जे टी सी एस किंवा I B P एसद्वारे ज्या सरळ सेवा एक्झाम आता घे घेण्यात येत आहे, त्यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका असो, समाज कल्याण विभागच्या असो किंवा पुणे आयु म्हणजे I C D S किंवा पुणे आयुक्त आणि अजून महानगरपालिकेच्या किंवा वित्त विभागाच्या वगैरे आता जागा निघालेल्या आहेत, त्या सगळ्या सरळ सेवेच्या एक्झामला उपयोगी ठरतील असे आपण वन लाईनर जी केचे प्रश्न या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, नीट या भारत पहिलाच प्रश्न आहे. नीट या भारतातील वैद्यकीय जागांसाठी घेतल्या जाणाऱ्या पात्रता प्रवेश परीक्षेच्या नावाचे पूर्ण प पूर्ण रूप काय असा हा प्रश्न आहे. तर त्याचं पूर्ण रूप काय आहे? National national eligibility cum entrance test असं त्याचं पूर्ण नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, केंद्र सरकारने सोळाव्या वित्त आयोगाचे प्रमुख म्हणून कोणाची निवड केलेली आहे? तर सोळाव्या वित्त आयोगाचे प्रमुख कोण? तर अरविंद अर अरवि अरविंद पन पनगारिया हे आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, महात्मा गांधीजींनी एकोणीसशे अडतीसच्या हरिजनच्या अंकामध्ये कोणत्या संस्थानाच्या प्रागतिक धोरणाचे अनुकरण इतर संस्थानाशी करावे असे म्हटले होते? तर ते संस्थान होते औंध. त्यानंतरचा प्रश्न आहे, सातारा साताऱ्याचे साताऱ्याचे प्रतिसरकार कोणते पाक्षिक प्रकाशित करत असत करत होते? तर स्वातंत्र्य भारत स्वातंत्र्य भारत नावाचे पाक्षिक भा म्हणजे साताऱ्याचे जे प्रतिसरकार होते ते ते काय करत होते? तर प्रकाशित करत होते. आणि प्रतिसरकारशी संदर्भात कोण आहेत? तर छत्रपती शाहू महाराज आहेत. त्यानंतरचा प्रश्न, प्रामुख्याने कोणत्या तालुक्यात प्रामुख्याने कोणत्या ता तालुक्यात तांबड माती प्रकारची जमीन आढळते? तर महाबळेश्वर महाबळेश्वर या तालुक्यामध्ये तांबड माती म्हणजे आढळते. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोयनानगरला कोणत्या वर्षी भूकंपाचा भीष्म भीषण तडाखा बसला होता? तर एकोणीसशे सदुसष्टला एकोणीसशे सदुसष्टला कोयनानगरमध्ये भूकंपाचा भीषण तडाखा बसला होता. त्यानंतरचा प्रश्न बघा, सातारा जिल्ह्यामध्ये कोणता पहिला आधुनिक साखर कारखाना एकोणीसशे एकोणीसशे तेहतीसमध्ये स्थापन झाला? तर फलटण शुगर वर्क्स म्हणून जो आहे तो तो साखर कारखाना तो साखर कारखाना सातारा जिल्ह्यामध्ये म्हणजे पहिला आधुनिक साखर कारखाना आहे जो एकोणीसशे तेहतीसमध्ये स्थापन झाला होता. कोणता? फलटण शुगर वर्क्स. त्यानंतरचा प्रश्न बघा, सातारा सरकारी हायस्कूलमध्ये एकोणीसशेमध्ये कोणी प्रवेश घेतला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सातारा जिल्ह्यातील जे सरकारी हायस्कूल आहे तिथे एकोणीसशेमध्ये प्रवेश घेतला होता. त्यानंतरचा प्रश्न, मराठी विश्वकोश निर्मितीचे प्रमुख कार्यालय कोठे आहे? तर वाई. मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्य कार्यालय हे वाई या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न, कोणती रचना संत रामदास स्वा रामदासाची आहे म्हणजे समर्थ रामदासाची आहे? तर दासबोध, मनाचे श्लोक आणि आनंद आनंदवन भुवन ही आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, सरदार प सरदार पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमी कोणत्या शहरामध्ये आहे? तर है हैदराबाद या शहरामध्ये आहे सरदार पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमी. त्यानंतरचा प्रश्न आहे, मराठी भाषेतील पहिला शिलालेख इसवी सन इसवी सन नऊशे त्र्याऐंशीमध्ये कोठे आढळला? तर श्रवण बेळगोळ या ठिकाणी आढळला. त्यानंतरचा प्रश्न, म मराठ्यांचा इतिहास प्रथम इंग्रजीत कोणी ग्रंथबद्ध केला? तर ग्रँड ग्रँट डफे हे आहेत ज्यांनी मराठ्यांचा इतिहास प्रथम इंग्रजीमध्ये ग्रंथबद्ध केला, म्हणजे ग्रंथ लिहिलं, तर ते कोण होते? तर ग्रँट डफे हे होते. त्यानंतरचा प्रश्न आपण बघूया. त्यानंतरचा प्रश्न आहे, फोर्स वनचे मुख्यालय कुठं आहे? तर गोरेगाव मुंबई, म्हणजे मुंबईतील गोरेगाव या ठिकाणी फोर्स वनचे मुख्यालय आहे. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्र पोलीसचे सी साठ हे हे दल कशाच्या बिमोड करण्यासाठी वापरले जाते? तर नक्षलवाद. नक्षलवादच्या बिमोड करण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांचे जे सी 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 साठ म्हणजे सी साठ म्हणून सनी जे आहे हे कोड आहे बी बी म्हणजे हे आहे, तर हे कसे म्हणजे हे जे दल आहे तर हे कशासाठी वा वा म्हणजे वापरले जात आहे? तर नक्षलवादाच्या बिमोड करण्यासाठी वापरले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, काजीरंगा काजीरंगा राष्ट्रीय उद्यान को कोणत्या राज्यामध्ये आहे? तर काजीरंगा राष्ट्रीय उद्यान हे आसाम राज्यामध्ये आहे. त्यानंतर सरहद गांधी या स सं संबोधनाने ओळखले जाते कोण? तर खान अब्दुल गफार खान हे सरहद गांधी या टोपण नावाने किंवा संबोधनाने ओळखले जातात. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय पोलीस सेवा प्रशिक्षण केंद्र कोणत्या राज्यात आहे? तर भारतीय पोलीस सेवा प्रशिक्षण केंद्र तेलंगणा या राज्यामध्ये आहे. किरणोत्सराचा शोध कोणी लावला? तर हेनरी बेक्सवेल यांनी लावला. त्यानंतरचा प्रश्न आहे, फिफा वर्ल्ड प वर्ल्ड कप कोणत्या खेळासाठी दे देण्यात येतो? तर फुटबॉल फुटबॉल या खेळासाठी फिफा वर्ल्ड कप देण्यात येत असतो, फुटबॉल या खेळासाठी. त्यानंतरचा प्रश्न बघा, अंतराळात फुललेले पहिले फूल कोणते? तर अंतराळात अंतराळामध्ये फुललेले पहिले फूल कोणते आहे? तर झोनिया नावाचे फूल आहे. त्यानंतरचा प्रश्न, तेजस काय आहे? तर एक लढाऊ विमान आहे. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील सातवाहन राज्यकर्त्याची राजधानी कोण कोणी कोण कोण कोणत्या ठिकाणी होती? तर प्रतिष्ठान या ठिकाणी महाराष्ट्रातील सातवाहन राज्यकर्त्याची काय तर राजधानी होती. त्यानंतरचा प्रश्न आहे, प्रोड्युसर गॅस या इंधनातील घटक ओळखा. तर कार्बन मोनॉ मोनॉक्साईड प्लस नायट्रोजन त्या ठिकाणी असते. त्यानंतर एक टेराबाईट एक टेराबाईट म्हणजे एक हजार चोवीस गिगाबाईट.
एक टेराबाईट म्हणजे एक हजार चोवीस गिगाबाईट होते. त्यानंतरचा प्रश्न, स्वातंत्र्य मजूर पक्षाची स्थापना कुणी केली? तर स्वातंत्र्य मजूर पक्षाची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली आहे. त्यानंतर आहे पॅन संदर्भात विधान काय? तर पॅनचं पूर्ण रूप काय आहे? परमानंट अकाउंट नंबर असं त्याचा अर्थ होतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील रिकामी जागा ही सर्वात मोठी बँक आहे. तर भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती आहे? तर स्टेट बँक ऑफ इंडिया आहे. त्यानंतरचा प्रश्न, कोणता धातू लोखंडाचे गंजणे रोखतो? तर ते जस्त हे धातू आहे जे लोखंडाचे गंजणे रोखत असतो. त्यानंतर जीमा जीवाश्म इंधन कोणते? तर पेट्रोलियम हे जीवाश्म इंधन आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया, समुद्रकडा हे भूमिस्वरूप समुद्र लाटाच्या रिकामी जागा कार्यामुळे निर्माण होतो. तर काय निर्माण होत असते? तर खनन निर्माण होत असते. समुद्रकडा हे भूमिस्वरूप समुद्र लाटाच्या रिकामी जागा कार्यामुळे निर्माण होतो. तर खनन कार्यामुळे समुद्रकडा तयार होत असते. त्यानंतर त्यानंतरचा प्रश्न आहे की पालघर जिल्ह्यातील सूर्यमाळ हे थंड हवेचे ठिकाण रिकामी जागा तालुक्यात आहे. तर कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर मोखाडा या तालुक्यामध्ये आहे. पालघर जिल्ह्यातील सूर्यमाळ नावाचं थंड हवेचं ठिकाण हे मोखाडा या तालुक्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न, पालघर जिल्ह्यातील रिकामी जागा हे मत्स्य व्यवसायाचे प्रमुख केंद्र आहे. तर सातपाटी सातपाटी हे पालघर जिल्ह्यातील पालघर जिल्ह्यातील सातपाटी हे मत्स्य व्यवसायाचे प्रमुख केंद्र आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठी महानगरपालिका कोणती? तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी महानगरपालिका बृहन्मुंबई महानगरपालिका आहे. त्यानंतर अठराशे सत्तावन्नच्या उठावाबद्दल पहिले स्वातंत्र्ययुद्ध असे उद्गार कोणी काढले? अठराशे सत्तावन्नच्या उठावाबद्दल पहिले स्वातंत्र्ययुद्ध असे उद्गार कोणी काढले? तर वि दा सावरकर यांनी काढले होते. त्यानंतरचा प्रश्न बघूया, जोसेफ मॅगझिनीचे चरित्र कोणी लिहिले? तर वि दा सावरकरांनी लिहिले आहे. वि दा सावरकरांनी म्हणजे विनायक दामोदर सावरकर यांनी जोसेफ मॅग्नी मॅगझिनीचे चरि चरित्र लिहिले होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताचे पितामह असे कोणास ओळखले जाते? तर दादाभाई नौरोजी यांना ओळखले जाते. हे चित्र या ठिकाणी दिलेले आहेत, हे कोणाचे आहे? तर वि दा सावरकरांचंच आहे. त्यानंतर प्राथमिक रंग कोणते? तर तांबडा, निळा, पिवळा या या रंगांना पिवळ तांबडा पि तांबडा, निळा आणि पिवळा या रंगांना प्राथमिक रंग म म्हटलं जाते. भारताचे पितामह कोण? दादाभाई नौरोजी बघितलं आपण. पदार्थाच्या सर्वात लहान कणाला काय म्हटलं जातं? अणु म्हटलं जातं. भारताच्या भूसीमा रिकामी जागा देशांना भिडतात, तर किती? सात देशांना भिडतात. त्यानंतर रिकामी जागा यांना अर्थशास्त्राचे जनक मानले जाते, तर ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचे जनक मानले जाते. त्यानंतर इंद्रधनुष्य हे प्रकाशाच्या रिकामी जागाचे उदाहरण आहे, तर अपस्करण. इंद्रधनुष्यमध्ये किती, इंद्रधनुष्यामध्ये सात, इंद्रधनुष्य जेव्हा दिसतो तेव्हा त्याच्यामध्ये सात रंग असते आणि ते कशामुळे होत असते? तर ते अपस्करणमुळे होत असते, प्रकाशाचे अपस्करण झाल्यामुळे होत असते. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारताच्या दृष्टीने राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? तर गंगा नदीमधील जे डॉल्फिन आहे ते भारताच्या दृष्टीने राष्ट्रीय जलचर प्राणी आहे. त्यानंतरचा प्रश्न, देवीच्या साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धे पीठ कोणते? तर वणी, नाशिकमधील वणी आहे हे स म्हणजे साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धे पीठ आहे. त्यानंतरचा प्रश्न, पोलीस खाते हा रिकामी जागा सूचीतील विषय आहे, राज्य सूचीतील विषय आहे. पोलीस खाते पोलीस खाते हा विषय राज्य सूचीतील आहे. पानिपतची तिसरी लढाई पानिपतची तिसरी लढाई पानिपतची तिसरी लढाई अहमद शाह अब्दाली व रिकामी जागा यांच्यात झाली, तर अहमद शाह अब्दाली आणि मराठे यांच्यामध्ये झाली पानिपतची तिसरी लढाई, लक्षात घ्यायचं. त्यानंतरचा प्रश्न आहे की भारत स्वातंत्र्य झाला तेव्हा राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर जेव्हा भारत स्वातंत्र्य झाला तेव्हा राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष आचार्य कृपलानी हे होते. त्यानंतर कलिंग युद्धाशी संबंधित नाव कोणते? तर सम्राट अशोक. कलिंग युद्धाशी संबंधित नाव सम्राट अशोक हे आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया, बी एस थ्री आणि बी एस फोर सध्या चर्चेत आहे, यामध्ये बी एस म्हणजे काय? तर बी एस म्हणजे भारत स्टेज असं होतो अर्थ त्याचा. स्त्रियांना मतदानाचा हक्क सर्वप्रथम रिकामी जागा देशाने बहाल केला, तर भारत आपल्या भारत देशाने. सेवाग्राम गावाचे पूर्वीचे नाव काय? तर से से सेगाव असं नाव होते, पण जे हे हे जे सेगाव आहे हे वेगळं आहे, जे गजानन महाराजांचे महाराजांचे त्या सेगाव त्यासाठी ओळखलं जातं, पण हे जे सेगाव आहे, सम स म्हटलं सेगाव आहे हे आधी म्हणजे सेवाग्राम आता जे आहे वर्ध्यामध्ये, वर्धा जिल्ह्यामध्ये जे सेवाग्राम आहे ते पूर्वी असं नाव होतं. त्यानंतरचा प्रश्न बघा बघूया किबलुल जमाती कोणत्या देशात आढळतात? तर ते केनिया देशातील जमाती आहेत. के केनिया देशातील जमाती केनिया देशातील केनिया देशातील जमाती आहेत. किबलुल किबलुल जमाती ह्या केनिया देशातील आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, वारसा शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? तर बिस बिस्थुल कोणत्या बिस्थुला बिस्थुला नदीच्या बिस्थुला नदीच्या बिस्थुला नदीच्या काठावर वारसा वारसा शहर बसलेले वसलेले आहे. त्यानंतर international food for international food for agriculture development संस्थेचे मुख्यालय कुठं आहे? तर रोम या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न बघणार आहोत. तर पल्ला पल्लामू अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर पल्लामू पल्लामू अभयारण्य झारखंड राज्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, तिरुचिरापल्ली शहर कोणत्या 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 शहरा को सॉरी हां तिरुचिरा तिरुचिरापल्ली शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेलं आहे? तर कावेरी नदीच्या काठावर वसलेलं आहे. त्यानंतर मिनी ही कोणत्या राज्याची प्रमुख भाषा आहे? तर मिनी ही अरुणाचल प्रदेश राज्याची प्रमुख भाषा आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, सादिक अली खां हे कोणत्या वाद्याशी संबंधित आहे? तर वीणा या वाद्याशी संबंधित आहेत. सादिक अली खां हे वीणा या वाद्याशी संबंधित आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, बेडसा ही गुफा मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे या जिल्ह्यामध्ये आहेत. बेडसा ही हे गुफा मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया, माळशेज घाट कुठून कुठे जातो? तर माळशेज घाट आहे ते आळेफाटा ते कल्याण पर्यंत जात असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, अणेर धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अणेर हे धरण धुळे या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न, कहालगाव औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तर बिहार या राज्यामध्ये कहालगाव औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्र सरकारने राज्य फुलपाखरू म्हणून रिकामी जागा फुलपाखराला दर्जा मान्यता दिलेली आहे, तर ते आहे ब्लू मॉर्मॉन. त्यानंतरचा प्रश्न, तपकिरी क्रांती कशाशी संबंधित आहे? तर तपकिरी क्रांती ही चामडे उत्पादनाशी संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया, भारतातील पहिले वायफाय गाव कोणते? तर पाचगाव. पाचगाव हे भारतातील पहिले वायफाय गाव आहे. त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागा संस्था क्रांतिकारी राष्ट्रवाद वादाशी संबंधित आहे, तर अभिनव भारत ही संस्था क्रांतिकारी राष्ट्रवादाशी संबंधित होती. जगामध्ये सर्वाधिक कॅशलेस व्यवहार करणारा देश कोणता? तर बेल्जियम. बेल्जियम हे देश आहे की सर्वात कमी म्हणजे सर्वाधिक कॅशलेस व्यवहार त्या देशामध्ये होतात. त्यानंतरचा प्रश्न, जगातील पहिल्या पहिल्या हायड्रोजन रेल्वेचे उद्घाटन कोठे झालेले आहे? तर जर्मनी या देशात. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे जन्मस्थळ आहे, तर चौंडी या ठिकाणी त्यांचे जन्मस्थळ आहे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं. त्यानंतरचा प्रश्न आहे की सलाबत खानचा मग मकबरा हे कोणाचे वास्तविक नाव आहे? तर चांद बीबी महाल, चांद बीबी महाल यांचे आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी मोझरी मोझरी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतात भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर चिल्का ओडिसा राज्यात आहे. चिल्का सरोवर भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, जर्मनी देशाची राजधानी कोणती?
तर बर्लिन ही जर्मनी देशाची राजधानी आहे. त्यानंतरचा प्रश्न, जगातील सर्वात लांब नदी कोणती? तर नाईल नदी ही जगातील सर्वात लांब नदी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? तर वाघ आहे. पोंगल हा सण कोणत्या राज्यात उत्साहाने साजरा केला जातो? तर पोंगल पोंगल हा सण तामिळनाडू राज्यामध्ये उत्साहाने साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य कोणतं? तर गोवा आहे. त्यानंतरचा प्रश्न, उल्कापातामुळे निर्माण झालेले खाऱ्या पाण्याचे सरोवर लोणार हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे. कोणते? लोणार हे सरोवर उल्कापातामुळे निर्माण झालेले खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे आणि ते बुलढाणा या जिल्ह्यात आहे. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते? तर कळसुबाई हे शिखर आहे महाराष्ट्रातील. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस पडणारे ठिकाण अंबोली हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, प्रकाश वर्ष कशाचे एकक आहे? तर प्रकाश वर्ष हे एकक अंतराचे आहे. त्यानंतर भारताच्या नौदल प्रमुखास काय म्हटलं जातं म्हटलं जातं? तर ॲडमिरल म्हटलं जात असतं. भारताने सर्वात पहिला कोणता सुपर कॅम्प्युटर तयार केला? तर परम परम हे भारताने सर्वात पहिला सुपर कॉम्प्युटर तयार केला. त्यानंतरचा प्रश्न, लातूर जिल्ह्यात किल्लारी हे येथे कोणत्या वर्षी भूकंप होऊन मोठी जीवितहानी झाली होती? तर लातूर जिल्ह्यातील किल्लारी इथे तर ते एकोणीसशे त्र्याण्णव या वर्षी होती. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र इंटेलिजन्स अकादमी कोणत्या शहरामध्ये आहे? तर पुणे या शहरामध्ये आहे महाराष्ट्र इंटेलिजन्स अकादमी. त्यानंतरचा प्रश्न, खरोशी लेणी कोणत्या तालुक्यात आहे? तर खरोशी लेणी ही औ औंसा औंसा या तालुक्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारतातील नदी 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 नद्याजोड नदीजोड योजना काय म्हणून ओळखली जाते? तर अमृत क्रांती म्हणून ओळखली जाते. त्यानंतरचा प्रश्न बघणार आहोत आपण, महाराष्ट्राचे पठार कोणत्या खडकापासून बनलेले आहे? तर बेशाल खडकापासून. ऑपरेशन ग्रीन ह ग्रीन हंट कशाशी संबंधित आहे? नक्षलवाद बिमोड नक्षलवाद बिमोडशी संबंधित आहे ऑपरेशन ग्रीन हंट. त्यानंतर संवाद कौमुदी हे उत वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर राजा राममोहन राय यांनी. त्या महाराष्ट्रात ठिबक सिं ठिंब ठिबक सिंचन पद्धती कोणत्या पिकासाठी जास्त उपयुक्त ठरली? तर फल उत्पादनासाठी जास्त उपयुक्त ठरली ठिबक सिंचन पद्धती ते महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर प्रश्न आहे की उत्क्रांतीचा सिद्धांत कोणी मांडला? तर डार्विन यांनी.
त्यानंतरचा प्रश्न, ट्रान्ससेरेबियन लोहमार्ग कोणत्या स्थानकादरम्यान आहे? तर सेंट पीटरबर्ग व्हॅल्डिओस्टॉक या ठे म्हणजे या रेल्वे म्हणजे या स्थानकादरम्यान आहे. कोणता? ट्रान्ससेरेबियन लोह लोहमार्ग. त्यानंतरचा प्रश्न, डॉक्टर आनंद यादव यांनी कोणती कादंबरी लिहिली नाही? तर नाही नाही लिहिली असं आहे, तर ताम्रपट हे लिहिलेली नाही. भारताचे राष्ट्र भारतीय राष्ट्रसभेचे संस्थापक कोण? तर ॲलन ह्यूम हे भारतीय राष्ट्रसभेचे संस्थापक होते. त्यानंतरचा प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी कोणत्या वर्षी घटस्फोटाचा कायदा सहमत केला? तर एकोणीसशे वीसला राजर्षी शाहू महाराजांनी घटस्फोटाचा कायदा सहमत केला. त्यानंतरचा प्रश्न आहे, पवनधाम आश्रम कोणी स्थापन केला? तर आचार्य विनोबा भावे यांनी पवनधाम आश्रम स्थापन केला. त्यानंतरचा प्रश्न आहे, Time Person of the Year हा पुरस्कार मिळवलेले एकमेव भारतीय कोण? तर महात्मा गांधी. त्यानंतरचा प्रश्न की कोणती स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी आहे? तर I I N S Arihant ही स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र केसरीचा प्रथम विजेता कोण? तर दिनकर पाटील. त्यानंतरचा प्रश्न, देशातील दहशतवादी दहशतवादी संघटनांचा तपास करणारी केंद्रीय यंत्रणा कोणती? N A N I A ही आहे. दक्षिण दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय ठिकाण सिकंदराबाद या ठिकाणी आहे. भारतात महामार्गावरील सर्वात मोठा बोगदा कोणता? तर तेनाली तेनाली नसरी बोगदा आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारत कृषक समाज कृषक समाजाची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केली. ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी कोण असतो? तर प्रशासकीय अधिकारी ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, मधुमेह हा आजार कोणत्या द्रव्याच्या कमतरतेमुळे होते? तर इन्सुलिनच्या कमतरतेमुळे. इंटरपोलचे मुख्यालय कोठे आहे? लिऑन पॅरिस या ठिकाणी इंटरपोलचे मुख्यालय आहे. राज्यातील पहिला डिजिटल जिल्हा कोणता? तर राज्यातील पहिला डिजिटल जिल्हा कोणता? तर नागपूर दिलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न, कोणत्या आर्थिक साधनांचा निर्देश प्लास्टिक म्हणून प्लास्टिक मनी म्हणून केला जातो? तर क्रेडिट कार्ड. त्यानंतर सुधारक हे साप्ताहिक कोणी सुरू केले? तर गोपाळ आगरकर यांनी सुरू केले. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच व्हिडिओ एवढेच जी केचे प्रश्न. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचे प्रश्न बघूया. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या जे तुमचे मित्रमैत्रिणी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत आहे सरळ सेवा भरतीचा, त्यांना त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांना पण उपयोगात हो उपयोगी ठरेल. धन्यवाद. मी इथंच हा व्हिडिओ थांबवते.